भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक अग्रणी क्रांतिकारक नेते आणि आझाद हिंद सेनेचे सरसेनापती नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज पुण्यतिथी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुभाषचंद्र बोस यांना पुण्यतिथीदिनी विनम्र अभिवादन केलं आहे.
भारतीय स्वातंत्र्य संग्रामातले अग्रगण्य नेते आणि आझाद हिंद सेनेचे संस्थापक सदस्य नेताजी सुभाषचंद्र बोस. जय हिंदचा नारा देणारे नेताजी, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असं वचन देणारे नेताजी, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील लढवय्या नेता अशी ओळख असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिशामधल्या कटक शहरात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव जानकीनाथ तर आईचं नाव प्रभावती होतं. लहानपणापासूनच त्यांच्यावर देशभक्तीचे संस्कार होते. महाविद्यालयीन काळातही त्यांनी अन्यायाविरुद्ध संप पुकारला होता. सुभाषबाबूंचं महत्त्वाचं योगदान म्हणजे आझाद हिंद सेनेच्या स्थापनेतला त्यांचा सहभाग. दुसरं महायुद्ध सुरू असताना इंग्रजांशी लढण्यासाठी रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. नेताजींनी आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्यात मोलाची कामगिरी बजावली. आझाद हिंद सेनेमध्ये त्यांनी स्त्रियांसाठी झांसी की राणी रेजिमेंटही बनवली होती. महात्मा गांधीजींनी नेताजींचा उल्लेख देशभक्तांचा देशभक्त असा केला होता. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नेताजी सतत झगडत राहिले. प्रखर देशभक्ती, जाज्वल्य राष्ट्राभिमान आणि लढवय्या वृत्तीमुळे त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध सातत्यपूर्ण लढा दिला. त्यांच्या जीवनकाळात त्यांना 11 वेळा कारावास भोगावा लागला, पण ते कधीच डगमगले नाहीत. त्यांच्या या प्रेरक योगदानापुढे आजही सारा देश नतमस्तक होत आहे.